नमस्कार मित्रांनो, आज सात जून. आज महाराष्ट्रातील या अठरा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर या पाच जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज सात जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सद्यस्थितीला मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. तळ कोकणात तसेच गोव्याच्या गोवा भाग व्यापून महाराष्ट्राचा दक्षिण भाग जसं की सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये मान्सून येऊन पोहोचला आहे. मागील सात आठ दिवसामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मान्सून पूर्व म्हणजेच पूर्वमोसमी पावसाची हजेरी लागली आहे. काही भागांमध्ये चांगला जोरदार पावसाचा तडाखा बसला आहे. आज राज्यात सकाळपासूनच काही भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. त्यामध्ये दक्षिण भाग कोकणाचा रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच सावंतवाडी, राजापूर विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण. दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच हा दक्षिण जो परिसर आहे सांगली, सोलापूर, कोल्हापूर वगैरे या परिसरात देखील ढगाळ वातावरण, विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण. दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. खूप जोरदार पावसाचा अलर्ट काही भागांमध्ये आहे आणि हेच वातावरण संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही ठिकाणी पूर्वेकडे, काही भागामध्ये उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाचा आज अलर्ट आहे. काही भागांमध्ये खूपच पाऊस आज होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर दक्षिण कोकण, राजापूर, सावंतवाडी, निपाणी, कोडोली, कोल्हापूर, रत्नागिरी, चिपळूण आसपासचा भाग या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. या परिसराला काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट तर काही भागामध्ये रेड अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो दुपारनंतर. त्यामध्ये साखरपा, मगजन, पठाण, कराड, इस्लामपूर, कोडोली तसेच खेड, सातारा, इकडं प्रतापगड, गोरेगावपर्यंत मित्रांनो हे वातावरण राहील आणि हे वातावरण संध्याकाळपर्यंत काही पूर्वेकडे सरकणार आहे, काही पूर्व उत्तर भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सातारा, कराड आसपासचा परिसर, पुणे भागातला कोकण पट्टा, दक्षिण कोकण आणि लगतचा भाग या परिसराला जोरदार पावसाचा अलर्ट आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. इतरत्र मराठवाडा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. लातूर, धाराशिव, नांदेड या परिसरात ठिकठिकाणी हलक्या पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर होईल, परंतु रात्रीपर्यंत देखील या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सर्वात आधी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. नाशिक शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत मध्यम पावसाची शक्यता नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त संध्याकाळपर्यंत सोलापूर, सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता या भागाला अलर्ट आहे. संध्याकाळपर्यंत हेच वातावरण रात्रीपर्यंत पूर्व उत्तर दिशेकडे सरकत जाणार आहे. त्यामुळे नगर जिल्हा, नगर शहराचा परिसर, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव आसपासचा परिसर, नगर, नगरचा आसपासचा भाग, छत्रपती संभाजीनगरमधील बीड, बीडचा आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाग बदलत मध्यम ते काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. रात्रीपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस रात्रीपर्यंत होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत हेच वातावरण सरकत सरकत जाणार आहे. पूर्व उत्तर भागाकडे नांदेड, बीड, हिंगोली, परभणी या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस रात्री मध्यरात्रीपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकतो. या अपडेटमध्ये थोडाफार काही बदल झाला तर आपण संध्याकाळच्या अपडेटमध्ये अपडेट देणारच आहोत. अमरावती विभागामध्ये रात्री मध्यरात्री जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. हेच वातावरण मध्यरात्रीपर्यंत मध्यरात्रीनंतर सरकत येणार आहे. नागपूर विभागात देखील रात्री मध्यरात्रीनंतर पावसाचा अलर्ट आहे. तशी याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.